One fifty eight.
जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. तर आज आहे एकवीस सप्टेंबर आणि आज शनिवार आहे. तर सकाळी आपण सव्वा सातला लॉग इन केलं आहे. सव्वा सातला सात वीसला आपल्याला पहिली ट्रिप पडली. एकशे अठ्ठावन्न रुपये कस्टमरकडून घेतले आणि सुरुवात तर चांगली झालेली आहे आपली. तर मित्रांनो, दुसरी ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि ही ट्रिप होती आपली एकशे सात रुपयाची. गुरु वर्य अकॅडमी स्कूल हे जे आहे चिखलीमध्ये, तिथं सोडलेलं एकशे सात रुपये घेतलेले. तर बाहेरचा नजारा दाखवतो तुम्हाला. बघा स्कूल कसं आहे बघा. हे बघा ही शाळा आणि हे बघा शेत. कशाचं शेत आहे तुम्ही कॉमेंट करून मला नक्कीच सांगा. शाळेच्या बाहेरच शेती आहे बघा. साप बीप कसे बी येतील, कुठून घुसतील काही सांगता येत नाही. तर मित्रांनो, आता आपण चिखलीत होतो. तर आता ऐश्वर्यम कम्फर्ट सोसायटी माहिती असेल तुम्हाला, ऐश्वर्यम कंट्री यार्ड गोल्ड चिखली रोडवर आहे. तर तिथून आपल्याला एल्प्रोचं भाडं लागलेलं आहे. उबरला ट्रिप आहे ब्याण्णव त्र्याण्णव रुपये दाखवलेत. ऑनलाईन ट्रिप आहे मित्रांनो. तर चला आपण भेटूया डायरेक्ट एल्प्रो मॉलला. सकाळ सकाळ एल्प्रो मॉलला भेटू आपण.
तर मित्रांनो, ही ट्रिप आपली ऑनलाईन झालेली आहे. तुम्हाला म्हणलं होतं मी ऑनलाईन आहे. अरे अरे, ऑटोला ट्रिप पडली होती.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पॉईंटला. तर आता पॉईंट म्हणजे आपल्या गुरुद्वारा चौकात. तर आता आपण करणार आहोत ब्रेकफास्ट आणि सकाळपासून काही खाल्लं नव्हतं. नऊ वाजलेले आहेत. आता ब्रेकफास्ट करू. तोच आपला पॉईंट दाखवतो तुम्हाला. हे नाद ब्रह्म इडली दिसत असेल तुम्हाला. तर तिथं ब्रेकफास्ट करणार आणि इथं हे तुम्हाला मल्हार टी हाऊस दिसत असेल, तिथं चहा प्यायचा. तर चला तर मित्रांनो, आता नाश्ता करू आणि मगच लॉग इन करू परत. तीन ट्रिप झाल्यात आणि साडेतीनशे रुपये झाले आणि दोन येताना सीट भरले. तीनशे सत्तर रुपयेपर्यंत काहीतरी अर्निंग झालेलं आहे.
तर फ्रेंड्स बघा बारा वाजलेले आहेत आणि आता आपण घरी चाललेलो आहे वैतागून, कारण तुम्हाला सांगतो ट्रिप पडतच नाहीत, ट्रिप्स आहे ना आपल्या पडतच नाही, म्हणजे खूपच डाऊन आहे बिझनेस. आणि आतापर्यंत किती बिझनेस झाला तेही दाखवतो तुम्हाला. आणि आपण निघूया आता घरी आणि जेवण करू आणि चार वाजता लॉग इन करूयात परत. तर मित्रांनो वैतागून आपण rapido चालू केलेलं आहे आणि rapido वर एकशे आपलं सहासष्ट रुपयाची बुकिंग पण मारलेली आहे. तर uberला ट्रिप पडत होते भरपूर, पण ट्रिप म्हणजे कसं आहे की दहा किलोमीटरला एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस आणि काही मनाला वाटेल ते रेट देत होता. मग आज एवढ्या कॅन्सल केल्यात ना uberच्या राईड, चार ते पाच ते सहा वेळा बहुतेक राईड कॅन्सल केल्यात. मी वैतागून शेवटी uber बंद करून टाकले, ola आणि rapido चालू ठेवलेले आहे. तर बघू किती बिझनेस करू शकतो ते.
rapidoची आपली ही दुसरी ट्रिप कंप्लीट केलेली आहे आपण, एकोणसत्तर रुपये. आता हे एकोणसत्तर आपल्याला रिटर्न ट्रिप आहे यांची परत.
तर मित्रांनो ही नदी दिसते ती आहे पवना नदी आणि आपण आहोत थेरगाव बोट क्लबच्या इथं. तुम्ही आला असाल कधीतरी इथं, बघा किती शांत वातावरण आहे इथं, विधी चाललेत काहीतरी. तर मित्रांनो आता आल्यापासनं आपण फक्त किती बिझनेस केला आहे, अडीचशे रुपये. आपण चार वाज साडेचार वाजता आलो होतो, आता वाजलेले आहेत काहीतरी सात वाजलेले आहेत. तर मी uber बंद ठेवलं होतं मित्रांनो, बिझनेस होतो, बिझनेसवर कसं आपलं uberवर कसं कंटिन्यू ट्रिप वाजत राहतात, भले त्या लो रेटच्या का असताना ट्रिपा वाजतात, पण ओलाला ट्रिप वाजत नाही, rapidoला वाजतात, पण त्या छोट्या छोट्या आणि सगळे ड्रायव्हर त्याच्यावर तुडून पडतात, एकदम ट्रिप वाजून पण देत नाही, बोट ठेवून असतात का काय माहिती. तरी पण एकशे अठ्ठ्याऐंशी का दोनशे रुपये काहीतरी आपण rapidoवर केलेले आहेत. आणि ओलावर एक ट्रिप मारली फक्त, ती पण बावन्न रुपयाची, त्याच्यामधून पंचवीस रुपये मायनस होतील प्लॅटफॉर्म फी, मग ते काय परवडणार आहे. तर मग वैतागून मी uber चालू केलं आणि uberला मेट्रो स्टेशन पिंपरी येथून निगडीला ट्रिप घेऊन आलो, ब्याण्णव रुपये झाले. तर असं असतं मित्रांनो की uberचा भले लो रेट असेल पण भरपूर ट्रिप आहे. ज्यांना दीड दोन हजार रुपये टार्गेट आहे, ज्यांना तुमचे ज्यांना आहे ना फॅमिली सांभाळायची, ज्यांना मुलं सांभाळायची आहेत, ज्यांना घरचे आईबाप सांभाळायचे आहेत, त्यांनी कमीत कमी दोन हजार रुपये बिझनेस केला पाहिजे. आणि हा बिझनेस तुम्हाला ola देणार नाही, rapido देणार नाही, तुम्हाला देणार फक्त uber देणार आहे. तर भले तुम्ही मारू नका, नका मारू, तुमची मर्जी, पण मला तर मारण्याशिवाय पर्याय नाही, कारण माझं फॅमिली बॅकग्राऊंड, मला सगळे लोक सांभाळायचे आहेत, बायकोपासून पोरीपासून सगळं माझ्यावर आहे. तर ठीक आहे, बघूया आता इथून पुढे अजून बिझनेस तर पूर्ण डाऊनच आहे. बघा सातशे रुपये आज उबरला तर सातशे झालेत आणि ह्याच्यात दोनशे आणि हे शंभर, एकशे दहा, एकशे वीस म्हणजे अकराशे साडे अकराशे रुपये काहीतरी झालेले आहेत. तर बघूया अजून एक दोन तासात किती कव्हर करू शकतो आपण ते. मित्रांनो नऊ वाजून गेलेले आहेत आणि आता आपण पॅकअप करतोय. तर आजचा दिवस कसा होता ते सांगतो तुम्हाला. दिवस आजचा आपल्यासाठी चांगला नव्हता बिझनेससाठी. तर काय होत होतं की आज एक तर सकाळी रेट डाऊन होते उबरचे, तर मग ट्रिप उचलू की नको असं झालं होतं. आणि बारा एक वाजेपर्यंत तसंही डाऊनच असतं शनिवार रविवार. तर काहीतरी साडेपाचशे सहाशे रुपये काहीतरी केले होते, पाचशे रुपये काहीतरी केले होते. तर संध्याकाळी चार वाजता आल्यावर मी uber बंदच ठेवलं होतं. बघू म्हणलं rapido आणि ओलावर ट्रिप पडतात का, तर ओलावर तर ट्रिप म्हणजे कधी वाचल त्याचा भरोसा नाही, कधीही वाचल ते, एक तास होते, दोन तासांनी वाचल, दीड तासांनी वाचल, मग ते काय आपल्याला परवडणार नाही. तसं rapido चं सांगतोय, rapido ला एवढी कॉम्पिटिशन आहे ना आता, सगळं उबरचे ज्यांनी बंद केलेले सगळे rapido वर आहे, मग ती ट्रिप एकदम मुश्किल होतं ॲक्सेप्ट करणं. तर मग आता सगळ्यात चांगलं भले रेट कमी असेल तर uber आहे माझ्यासाठी. तुमचं माहीत नाही मला, तुमचं तुम्हाला जे मारायचं ते मारा, पण असं जे मारतं त्याला तुम्ही हे करू नका की बाबा हा uber नको मारू, हे नको करू, ते नको करू, असं सांगू शकत नाही. कारण rickshaw चालवतोय आपण, आपली मजबुरी आहे. जर आपण समजा आपली मजबुरी नसती तर आपण rickshaw कशाला चालवली असते, दुसरा काहीतरी चांगला उद्योग केला असताना. तर आता rickshaw चालवतोय म्हणल्यावर कमीत कमी दोन एक हजार रुपये तरी आपण घरी घेऊन गेलो पाहिजे. त्याच्याशिवाय हजारांना आज माझा जे जे काही धंदा झालाय त्यांनी माझा काहीच होणार नाही, काहीच. माझ्यासाठी ते फक्त गॅस आणि शिप निघल्यासारखंच आहे. तर ठीक आहे, बघूया आता याच्यातून आजच्या दिवसातून काहीतरी शिकणार मी आणि तुम्हाला दाखवतो किती बिझनेस झालाय आपला ते. तर बघा मित्रांनो, हे उबरला आपण तेरा ट्रिप मारल्यात आणि आठशे चौऱ्याऐंशी रुपये घेतलेले आहेत. आता हे ट्रिप कशा मारल्या आणि किती वेळा ऑनलाईन होतं तेही बघा. सहा साडेसहा तास याच्यावर आपण ऑनलाईन होतो, कारण दुपारी आपण बंद केलं तर अडीच तीन तास तरी बंद होतं. सकाळची चांगली सुरुवात झाली, तीन ट्रिप पर्यंत चांगले पैसे झाले होते आपले. ते rapido चं बघा, तीन ट्रिप एकशे अठ्ठ्याऐंशी, ते दोनशे अठ्ठेचाळीस सीएनजी, ते आठशे चौऱ्याऐंशी बघा मित्रांनो, उबेर आहे एकशे अठ्ठ्याऐंशी प्राय आपलं rapido, बावन्न रुपये ola आहे, ऐंशी रुपये प्रायव्हेट बुकिंग आहे, दोनशे अठ्ठेचाळीस सीएनजी आहे, नऊशे छप्पन्न. ठीक आहे, आता हे नऊशे छप्पन्न मधून आपला उबरचा कमिशन, आता हे उबरचं दोन कमिशन, आपलं दोन दिवसाचं कमिशन आहे ते मायनसला दोनशे साठ रुपये. आता हे दोनशे साठ रुपये बघा, सहाशे शहाण्णव. आता याच्यातून मायनस करा ऑइलचं, तर आज फक्त साडेपाचशे रुपयापर्यंत आपल्याला राहणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवलं मित्रांनो, आज आपल्याला फक्त साडेपाचशे रुपये प्रॉफिट भेटलेला आहे. तर त्या पा साडेपाचशे रुपयामध्ये काहीच होणार नाही माझं. तर ठीक आहे, होत असतं. म्हणजे सुट्टी करण्यापेक्षा ॲटलिस्ट पाचशे रुपये तरी कमावले आपण, असा अर्थ त्याचा निघतो. तर ठीक आहे मित्रांनो, आपण भेटूया उद्या. पूर्ण ब्लॉग बघितला असेल, धन्यवाद, thank you. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.